नमस्कार, कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. गावाकडे निघतोय, तिकडे मामाचा ॲक्सिडेंट झाला आहे म्हणून आपल्याला लवकर जायला. सकाळ सकाळचा टाईम आहे, मुलं मुली इकडे कबड्डी खेळत आहे. काय पाऊस सुरू झालाय, निघलो होतो, इकडे खूप सारा पाऊस सुरू आहे. थांबून पाहूया कसं काय होतं. त्याला काम होतं, टॅक्सीमध्ये बसलो, आता निघूया नंदुरबार. गणपतीची स्थापना झाली. नंदुरबार रेल्वे स्टेशन पोहोचलो. चला आता गाडी तीनची आहे आपली. जनरलचं नंदुरबार अकोला एकशे तीस तिकीट आहे. चला सिकंदराबाद प्लॅटफॉर्म तीनवर येत आहे. चला जाऊया प्लॅटफॉर्म तीनवर. सिकंदराबाद आलेले आहे, चला जाऊया, पाहूया जागा आहे का नाही. गाडी भेटली, निघालोय, जवळपास जागा भेटली. चला निघ, पुरा पोहोचलोय, आता निघूया आपण वाशिम. सिकंदराबादनं आलो होतो, पोहोचलोय आपण. चला तिकीट काढूया. अकोला रेल्वे स्टेशन, तिकडे तिकीट घर, पण ऑनलाईन तिकीटची सुविधा उपलब्ध झाली. पैशाची तेवढी किटकिट नाही राहिली. वाशिम पंचेचाळीस आहे अकोला वाशिम फक्त, तर प्लॅटफॉर्म एकवर येत आहे ते. चला जाऊया. आणि फोनपेनं पेमेंट केलं नाही तर पैशाची खूप कटकट, पाच रुपये नाही, दहा रुपये नाही. चला तसं पुणे एक्सप्रेस आहे, चला पाहूया. प्लॅटफॉर्म एकवर आहे आपण आता. प्लॅटफॉर्म तीनवर जाऊया, तीनवर गाडी येत आहे. प्लॅटफॉर्म दोन आणि तीन. वाशिमसाठी पुणे गाडी आहे साडेनऊ, ती भेटली, जागाच लागली. रात्रीचे अकरा वाजले, वाशिम पोहोचलो. आता पुसदला इथून वाहन भेटणं फार कठीण, तरी पाहूया. अकरा वाजले, वाशिम नाक्यावर थांबून आहे, पाहू गाडी भेटते का. काय आहे, बारा वाजले जवळपास, पाहूया लिफ्ट देते का ते. शेवटी एक गाडी भेटली, पहिले मित्र भेटले होते ते. चला निघूया आपण पुसद. रात्रीचे दोन वाजले, पोहोचलो. चला आम्ही चालू भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.